नमस्कार, माझं नाव वर्षा मोरे आहे. मी स्त्री शक्ती संस्था हिंगोलीवरून आलेली आहे. आशा दर्पण, आशा आस्था परिवार अशा बऱ्याचशा संस्था ज्या मुंबईमध्ये आहेत त्या महिला सेक्स वर्कर्सवरती काम करतात.
आपले प्रतिनिधी मंडळ निलेश प्रभू, अतुल त्रिपाठी, लालजी कुर्मी, सलीम शेख आणि निलेश अहिरे
नवीन घ्यायचं झालं तर 2 महिन्यापूर्वी ग्रँट रोड इथे 5000 सेक्स वर्कर्स महिला राहतात.
हे गृहनिर्माण विभागाचे सचिव, अपर सचिव यांना भेटण्यासाठी गेले होते.
त्या महिलांवरती गेल्या 2 महिन्यापासून आणि अन्याय आणि अत्याचार पोलिसांमार्फत होत आहे.
ते प्रतिनिधी मंडळ
त्या लोकांचं म्हणणं आहे की हे जगात धंदे की नाही आहे, तुम्ही जागा खाली करा, इथे धंदा करू नका.
व्यासपीठावर आलेले आहे. मी सर्व मंडळांना विनंती करतो की आपण स्टेजवर यावं आणि प्रतिनिधी मंडळाची काय चर्चा झाली या संदर्भात
आणि त्यांना असं विचारलं का तुम्ही आम्हाला का धंदा करू देत नाही, तर वर ऊपर से ऑर्डर आहे, ऊपर से ऑर्डर आहे, तर त्याचा काही GR नाही किंवा असं काही पूर्णपणे माहिती नाही आहे की हा हे असं का करत आहेत म्हणून.
निलेश प्रभू यांना विनंती करतो की त्यांनी सविस्तर माहिती आपल्या लोकांना द्यावी.
तर आम्हाला एवढं म्हणायचं आहे की हा जो व्यवसाय आहे तर हा व्यवसाय काल परवापासून नसून पुरातन काळापासून हा व्यवसाय चालतो आणि ह्या महिला आपला देह व्यापार करून आपल्या मुलाबाळांची उपजीविका भागवत असतात.
आणि आम्हाला खात्री आहे की हे आंदोलन पॉझिटिव्हली लोकांनी आपल्याशी चर्चा केलेली आहे, त्याचा निष्कर्ष काय निघाला हे निलेश प्रभू सांगतील.
याच्यामध्ये कुठल्या शेजाऱ्यांना किंवा घराच्या बाजूला राहणाऱ्या लोकांना पहिल्यापासून त्रास झाला नाही तर मग आता त्रास होण्याचा काही प्रश्न नाहीये.
निलेश प्रभू.
आजचं जे आंदोलन आहे ते आशा दर्पण या संस्थेमार्फत देह विक्री करणाऱ्या महिलांसाठीचं आंदोलन होतं आणि त्या आंदोलनामध्ये 500 देह विक्री करणाऱ्या महिला ग्रँट रोड, डोंबिवली म्हणजे बऱ्याच भागातून, भिवंडी, मी हिंगोलीवरून अशा बऱ्याचशा महिला यामध्ये सहभागी झाल्या.
नमस्कार मंडळी, जितकं कौतुक करावं तितकं थोडं आहे. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवा, जोरदार टाळ्या सगळ्यांसाठी. हे आंदोलन आपलं 100% यशस्वी झालंय, 100% यशस्वी झालंय.
महिला बाल कल्याण मंत्री तटकरे ताईंना अशी मागणी आहे की मूलभूत अधिकार जे आहेत अन्न, वस्त्र, निवारा यासाठी हा आजचं आंदोलन होतं.
मी गृहनिर्माण विभागामध्ये जाऊन त्यांना सविस्तर सगळ्यात या आंदोलनाचा आपला जो हेतू होता तो हाच होता की सरकारशी बोलणी सुरू करावी, बरोबर आहे?
आणि यामागे कोणाचा काय उद्देश आहे तर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि महिला बाल कल्याण मंत्री यांनी याच्यामध्ये जातीने लक्ष घालावं आणि आमच्या महिलांना न्याय मिळवून द्यावा.
आपल्या मागण्या त्यांच्या समोर ठेवाव्यात, मागण्या पण ठेवल्यात. त्यांना सगळी परिस्थिती होती ती सांगितली, कुणीच ऐकून घेत नाही, ना मंत्रालयात ऐकून घेतलं जात आहे, ना म्हाडामध्ये ऐकून घेतलं जात आहे.
नाही, पुनर्वसन हे वाक्य मला वाटतं एक नॉर्मल झालेलं आहे की पुनर्वसन पुनर्वसन, पण पुनर्वसन काय करणार आहे तुम्ही?
आजच पत्र देऊ शकतो,
कोणाला वाटतं की हा धंदा बंद व्हावा. पुनर्वसन म्हणजे काय?
म्हाडालाही
तुम्ही यांना उचलणार, कुठल्या तरी होम मध्ये टाकणार, पण त्यांना तुम्ही रोजगार कुठून देणार आहे? आणि रोजगार दिला तर तुम्ही आता ज्या वयाच्या महिला आहेत त्यांना तर रोजगार नाही देऊ शकत.
त्यामुळे आता आपल्याला बोलणी करण्यासाठी जो रस्ता होता मोकळा झालाय.
आणि तुम्हाला खरंच असं वाटत असेल का पुनर्वसन करायचंय तर पुनर्वसनाबरोबर त्यांना चांगली घरं द्या, जे इतरांना मिळतात तसे त्यांना चांगले घरं द्या.
परंतु तुम्हाला आजही प्रॉमिस करतो, जोपर्यंत कुठलीही गोष्ट तुमच्यापर्यंत येत नाही तोपर्यंत कुठल्याही गोष्टीवरती निर्णय होणार नाही.
त्यांच्या मुलाबाळांना किमान एका एका घरामध्ये 8-8 व्यक्ती राहतात, एका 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 घरामध्ये 8-8 व्यक्ती राहतात, तर 2-2 व्यक्तींना सरकारी जॉब द्या. मग आम्हाला वाटत का काही खरंच पुनर्वसन या महिलांचं झालंय?
मोतीलाल गांधीची स्वतःहून कुठला निर्णय घेणार नाही. तुमचा जो निर्णय असेल प्लान बनवा, मास्टर प्लान तुमच्या लोकांना दाखवा.
आम्हाला वाटतं की सरकारने जो विषय आहे की तो पहिले त्याच्यामध्ये चाचणी करावी की पोलीस लोक जाऊन त्या महिलांना का त्रास द्यायलेत, त्यांना का उचलून न्यायलेत, का अटक करायलेत.
ठीक आहे, सुरुवातीला कदाचित ते प्रतिनिधी मंडळाला दाखवू शकतील, पण त्याच्यावरती चर्चा फक्त होईल, निर्णय होणार. निर्णय अंतिम हा लोकांनीच करायचा आहे आणि लोकच करतील.
एवढंच नाही तर त्या आता एका महिन्यापासून त्या महिलांना क्लायंट सुद्धा करू देत नाहीत.
आम्ही त्यांना असं निक्षून सांगितलं, 33(7) आणि 79E या दोघांचं पालन झालंच पाहिजे.
तर आज रोजी त्या महिलांना उपासमारीची वेळ आलेली आहे.
आम्ही कुठलीही अवास्तव मागणी मागत नाहीये.
सर्वप्रथम त्यांचा जो अन्न पाण्याचा विषय आहे पहिले त्यांना हाताळावं आणि त्याला हाताळायच्या नंतर जे घरं आहेत हे घरं त्यांना जर कोणी बिल्डरही असेल आणि तो उचलत असेल घर तर त्यांना कुठल्या बिल्डिंगमध्ये जागा देणार का, राहण्यासाठी त्यांना पक्की घरं देणार का, हे पण त्यांनी बघायला पाहिजे.
आमच्या हिश्श्याचा एरिया हा आम्हाला 33(7) मिळतो. आम्ही त्यांना म्हाडाचे फंक्शन प्लॅन वगैरे आहेत तेही सगळे त्यांना समजून सांगितले आणि आम्ही एकच सांगितलं, आमचा पुनर्विकासाला विरोध नाही रहिवाशांचा, परंतु पुनर्विकास.